श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आज बऱ्याच दिवसानंतर आपण फूडचा व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर चला तर मग आज गुळांबा करूया. गुळांबाला लागणारं साहित्य बघूया. आता आपण ही सामग्री बघूया गुळांब्याची. दोन कैऱ्या घेतल्यात पाचशे ग्रॅमच्या, अडीचशे ग्रॅम गूळ घेतलाय, वीस ते बावीस लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, कढीपत्ता घेतलाय, मोहरी, जिरं, हिंग, मेथी दाणे, काश्मीरी मिरची पूड, मालवणी मसाला, हळद, मीठ, तेल एवढंच साहित्य गुळ गुळांब्याला लागतं. ही कैरी धुवून सु कोरडी करून घेतलेली आहे. आता याची आपण सालं काढत आहोत. सालं काढल्यामुळे काय होतो, आंबा पटकन शिजला जातो. आणि न काढता पण तुम्ही करू शकता, हां, असं काही नाही की काढलंच पाहिजे. सालं ठेवून सुद्धा खातात, पण आम्ही हे असं काढलं ना की जरा पटकन शिजते ती ना, म्हणून हे असं करून घ्यायचं. तर आता मी हे असे सगळी सालं काढून घेते दोन्ही कैऱ्यांचे, आणि मग पुढे फोडी कशा करायच्या त्या तुम्हाला दाखवते. हां, आता आपण ह्याची फोडी करून घ्यायच्या आहे. हे बघा, असं ह्याच्या फोडी एकसारख्या करून घ्यायच्या, म्हणजे काय होतं, शिजतात पण एकसारख्या पटकन. आणि आपण साली का नाही घेत, साल थोडी ना कडवट लागते आणि शिजायला पण वेळ लागतो, म्हणून साल थोडी काढून घ्यायची. हे बघा, हे बघा, अशा कैऱ्याची फोडी करून घ्यायची आहे. आता मी सगळ्या कैऱ्यांच्या फोडी अशा करून घेते आणि मग दाखवतेच तुम्हाला. आता हे बाऊल घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण कैऱ्याचे पीस टाकायचे आहेत. आता ह्याच्यात आपण सगळे मसाले टाकत आहोत. आता ही काश्मीरी मिरची पूड आहे, ही मी एक चमचा आणि अर्धा म्हणजे दीड चमचा घेतली आहे. हा घरगुती मालवणी मसाला आहे. ह्या मसाल्यामध्ये सगळे मसाले असतात, म्हणून मी इतर काहीच वापरलेलं नाही. हा पण मी दीड चमचा घेते. आता आपण पाव चमचा हळद घेऊया. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, मी अर्धा चमचा घेतलेला आहे. दोन टीस्पून तेल टाकायचं आहे कच्चं. ह्याच्यात मी दोन टेबलस्पून तेल टाकत आहे. आता ह्याच्यामध्ये तेल तापलं की आपण मोहरी टाकणार आहे दीड चमचा.
आता आपण जिरं टाकतोय, ते पण दीड चमचा. चार दाणे मेथी, चार दाणे मेथी घेतले आणि अर्धा चमचा हिंग घेतलाय, अर्धा चमचा हिंग घेतला. ही लसूण आहे, ही लसूण टेचून घ्यायची नाही, ही लसूण फक्त फोडायची आहे आपल्याला. का तर लसूण उडते म्हणून फक्त फोडून घ्यायची आहे. आणि हा आपण कढीपत्ता टाकत आहोत. ह्याच्याने काय होतं, सुंदर असा स्वाद येतो. आणि आपण तसंच लसूण आणि कढीपत्ता हे तर सगळ्यामध्ये टाकतो, चिवडा वगैरे. हे पहा, आता आपली लसूण ब्राऊन झालेली आहे आणि सुंदर असा सुवास सुटलेला आहे घरभर लसणीचा. आंब्याच्या फोडी त्याच्यामध्ये टाकत आहोत. ह्याच्यामध्ये आपण पाणी घालत नाहीये, ह्याला कसं झाकण ठेवल्यावर स्वतःचं पाणी सुटतं. दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. दोन मिनिटं झालेली आहेत, आता आपण झाकण काढून घेऊया. वा, असं बघितल्यावर वाटतं की नाही आंबट खावं म्हणून, लहानपण आठवतं ना आपल्याला. हे बघा, आपण याच्यात पाणी वापरलेलं नाहीये. गूळ घालूया. हा गूळ अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो आहे. झाकण ठेवूया पाच मिनिटासाठी. आंबा एवढा टेस्टी लागतो आणि हा महिनाभर चालतो. आमच्याकडे तर नेहमीच होतो.
हम्म, आजी छान झालंय.
वा बाई, यम्मी झालंय.
आवडला ना तुम्हाला
हां, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ही रेसिपी?
तू नको काय बोलू, तुझं काय नाही. तुझं.